Hello, good morning and welcome back to my channel. हा आहे आमच्या रूममधील खिडकीतून दिसणारा सकाळी पाच वाजताचा व्ह्यू. अद्भुत, अप्रतिम आणि अविश्वसनीय.
करून आता निघालोय नाश्ता करून सकाळीच. आता आज पूर्ण दिवस पेलिंगचे साईट सीन्स आहेत आणि skywalk, the garden, दोन चार गार्डन आहेत.
skywalk.
सुंदर वातावरण आहे. अं, बारा टेम्परेचर तापमान आहे सकाळी आज.
सकाळी ब्रेकफास्ट करून आम्ही आता पेलिंगजवळील साईट सीइंग करण्यासाठी निघालेलो आहोत. आता सुरुवातीला आम्ही एक लेक पाहण्यासाठी जाणार आहोत. या लेकचं वैशिष्ट्य असं की या लेकचा आकार पायाच्या आकारासारखा आहे. या लेकचं नाव आहे खेचुपेरी लेक. हे लेक नॅचरली तयार झालेलं आहे. तिकीट काढून आम्ही आतमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी फिश फीडिंग झोन आहे, त्यामुळे त्यासाठी लागणारं खाद्य या दुकानामध्ये आपण विकत घेऊ शकतो. या लेकमध्ये लहान मोठ्या आकाराचे भरपूर मासे पाहायला मिळतात.
काय?
सिक्कीममध्ये दोनशेच्या वर सरोवर असून त्याला देवतेचा पवित्र दर्जा दिलेला आहे. हे सरोवर साडेतीन हजार वर्षांपूर्वीचे अतिपुरातन असे सरोवर आहे. हे सरोवर समुद्र सपाटीपासून साधारणतः सतराशे मीटर उंचीवर आहे. एक परम पवित्र सरोवर. ही शांत सुंदर पाऊलवाट साधारण एक किलोमीटर लांबीची आणि बऱ्यापैकी रुंद असून दोन्ही बाजूंना वृक्षवेलींनी बहरलेली आहे. या सुंदर पाऊलवाट्यांनी चालताना आपल्या शरीरात चैतन्याचा झरा वाहायला लागतो आणि अद्भुत शांतीच्या मार्गाकडे मार्गक्रमण करत असल्याची अनुभूती जाणवायला लागते. हिमालयाचा हा अज्ञात आणि अपरिचित भाग आहे आणि सिक्कीममधले सर्वात स्वच्छ सरोवर आहे.
बौद्ध आणि हिंदू समाजाची प्रचंड श्रद्धा व धार्मिक आस्था या सरोवराला लाभलेली आहे, कारण याला पारंपरिक पौराणिक कथांची जोड आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार प्रत्यक्ष भगवान शंकरांनी हिमालयात भ्रमण करत असताना या ठिकाणावरच्या गुंफेत काही काळ ध्यान करून तपश्चर्या केली. काही दिवसांनी ध्यान संपल्यावर त्यांनी आपली पाऊलखून या जागेवर अधोरेखित केली. कालांतराने पर्जन्यवृष्टीने हे पावलाच्या आकाराचे जलाशय हळूहळू मोठे मोठे होत गेले, ही हिंदू धर्माची मान्यता. मनुष्याची इच्छापूर्ती करणारे हे सरोवर आहे अशी ही पारंपरिक मान्यता आहे. लेक पाहून झाल्यावर आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो. रस्त्याने जाताना वाटेमध्ये आपल्याला बरेचसे धबधबे पाहायला मिळतात. त्यातील एक दोन धबधब्यांजवळ आम्ही काही वेळ पोहोचलो आणि त्या ठिकाणी मनसोक्त खेळून काही फोटो देखील काढले. त्यानंतर आजचा सगळ्यात महत्त्वाचा स्पॉट म्हणजेच चेनरेझिंग स्टॅच्यू आणि skywalk. चेनरेझिंग स्टॅच्यू आणि skywalk हे Pelling, Sikkim येथे पर्यटकांचे आकर्षण आहे. या कॉम्प्लेक्समध्ये बोधिसत्व चेनरेजिंगचा एकशे सदतीस फूट उंच पुतळा आहे, जो जगातील सर्वात उंच चेनरेझिंग पुतळा आहे. हे ठिकाण भारतातील पहिल्या काचेच्या स्कायवॉकचं ठिकाण आहे. याचे उद्घाटन दोन हजार अठरामध्ये करण्यात आले. तेव्हापासून या ठिकाणी लक्षणीय गर्दी झाली आहे. काचेच्या तळाचा skywalk हिमालयात वसलेला समुद्रसपाटीपासून साधारण सात हजार दोनशे फूट उंचीवर आहे. स्टॅच्यूकडे जाणाऱ्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंना सोनेरी प्रार्थना चाके आहेत.
कांचनजंगा हे हिमालय पर्वतातील उंच पर्वत शिखर येथून पाहावयास मिळते. पेलिंगमधील स्टॅच्यूवरून परिसराची चित्तथरारक विहंगम दृश्य पाहायला मिळतात. हे निसर्गप्रेमींसाठी खरोखरच आकर्षक ठिकाण आहे.